आपण एकदम साध्या भाषेत जाणून घेऊयात की diabetes म्हणजे नेमकं असतं तरी काय. आपण जे काही खातो, भाकरी, भात, भाजी, पोळी, ते सगळं आपल्या पोटात जाऊन पचायला सुरुवात होतं. पण पचन झाल्यावर त्या अन्नामधून ग्लुकोज म्हणजे साखर तयार होते आणि ती साखर आपल्या रक्तात मिसळते. आता रक्तात ग्लुकोज तर आलंय, पण त्या ग्लुकोजचा आपल्या शरीराला उपयोग तेव्हाच होतो जेव्हा तो आपल्या सेल्समध्ये जातो. आपल्या शरीरातल्या प्रत्येक सेल्सला तुम्ही छोटे छोटे बॅटरीसारखं समजू शकता आणि बॅटरी चालण्यासाठी ग्लुकोजची ऊर्जा हवी असते. पण या बॅटरीची दारं बंद असली तर तर ती दारं उघडण्यासाठी लागते इन्सुलिन नावाची की, आणि ती इन्सुलिन आपल्या शरीरातल्या पॅनक्रियाज या ग्रंथीमध्ये तयार होतं. इन्सुलिन म्हणजे जणू पोस्टमॅनसारखं काम करतं. ते ग्लुकोजचा हात धरून सेल्सच्या दाराशी नेतं, दार उघडतो आणि आतमध्ये सोडतो, त्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. पण जर ही इन्सुलिनच नीट काम करेन असं झालं तर काय होतं, तर ग्लुकोज रक्तातच अडकून बसतो आणि हळूहळू रक्त गोड होतं. हीच आहे diabetes ची सुरुवात. हे तर झालं diabetes बद्दल, पण आता आपल्याकडे दोन टाईपच्या diabetes असतात. पहिला म्हणजे टाईप वन diabetes आणि दुसरी म्हणजे type two diabetes. Type one diabetes ही लहान मुलांना किंवा तरुणांना होते. यात पॅनक्रियाज अजिबात इन्सुलिन तयार करत नाहीत, त्यामुळे या रुग्णांना आयुष्यभर बाहेरून इन्सुलिन इंजेक्शन्स घ्यावे लागतात. पण आता Aapla vishay आहे की type two diabetes म्हणजे नेमकं काय. यामध्ये पॅनक्रियाज इन्सुलिन तर तयार करतो, पण आपल्या शरीरातले सेल्स त्या इन्सुलिनला ओळखत नाहीत.
Wait a minute! Who are you?
याला सायन्समध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात. सुरुवातीला पॅनक्रिया जास्त मेहनत करून जास्त इन्सुलिन तयार करतो, पण हळूहळू तो थकतो आणि त्या क्षणापासून रक्तातील साखर नियंत्रणाबाहेर जाते. आता हा diabetes होतो तरी का? आपल्याला हा आजार अचानक होत नाही, तर जीवनशैलीमुळे हळूहळू वाढतो. जर आपण रोज जास्त साखर खाल्लं, जास्त मैद्याचं खाल्लं, जास्त पॅकेज फूड खाल्लं तर हा रक्तात ग्लुकोज जास्त प्रमाणात वाढतो. वरून आपण एक्सरसाइज कमी केलं, दिवसभर खुर्चीवर बसलो आणि काहीच काम नाही केलं तर सेल्स इन्सुलिनला नीट रिस्पॉन्स करत नाहीत. लठ्ठपणा तर हा मुख्य कारण आहेच. पोटाभोवती चरबी साठली की ती इन्सुलिनला रोखते. यात जेनेटिक्स म्हणजे जर आईवडिलांना diabetes असेल तर ते आपल्यालाही म्हणजे मुलांनाही diabetes होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात असते. आणि त्यात जर ताणतणाव वाढला, झोप कमी झाली तर शरीर कॉर्टिझॉल हॉर्मोन तयार करतं, ज्यामुळे रक्तात साखर अजून वाढते. म्हणून diabetes हा फक्त गोड खाल्ल्यामुळे होत नाही, तर तो आपल्या पूर्ण लाईफस्टाईलच्या चुकांमुळे हळूहळू तयार होतो. जर आपल्याला diabetes झालं तर त्याचे सिम्पटम्स काय असतील? तर type two diabetes सुरुवातीला शांत असतो. काही लोकांना वर्षानुवर्ष कळतही नाही, पण काही संकेत मात्र दिसायला लागतात. रुग्णाला सतत तहान लागते, दिवसातून दहा बारा वेळेस वॉशरूमला जावं लागतं, ऊर्जा कमी होते, पटकन थकवा येतो, जखमा उशिरा भरतात, डोळ्यांना धुरसळ दिसायला लागतं आणि वजन अचानक कमी होऊ लागतं. आता हे सगळं डाय झालं diabetes बद्दल, पण आता आपण हा विचार केला पाहिजे की या diabetes ला आपण थांबवू शकतो किंवा किमान कंट्रोलमध्ये तरी आणू शकतो. तर हो, आपण याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. यातलं प पहिलं पाऊल म्हणजे आपण आपला आहार बदलला पाहिजे, साखर कमी केली पाहिजे, कोल्ड ड्रिंक्स किंवा फास्ट फूड जे आहेत ते बंद केले पाहिजेत आणि चांगल्या फळे, भाज्या, प्रथिने सगळं खाल्लं पाहिजे. दुसरं म्हणजे एक्सरसाइज केलं पाहिजे. रोज तीस मिनिटपर्यंत चालणं, सायकलिंग, योगासनं करणं. फक्त थोडं वजन कमी केल्यामुळे सुद्धा इन्सुलिन रेजिस्टन्स खूप कमी होतो. तिसरं म्हणजे स्ट्रेस कमी करणं आणि झोप नीट घेणं. स शरीर जितकं शांत तितकं ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहतो.
आता याची ट्रीटमेंट कशी असते? तर काही लोकांना सुरुवातीला फक्त आहार आणि व्यायामाने कंट्रोल मिळतो, पण जर ब्लड शुगर जास्त वाढलं तर डॉक्टर गोळ्या देतात आणि काही रुग्णांना शेवटी इन्सुलिन इंजेक्शन्स पण घ्यावे लागतात. त्यासाठी रेग्युलर तपासणी खूप महत्त्वाची असते. H B A one C नावाची एक चाचणी दर तीन महिन्यांनी केली तर कंट्रोल करतो. भारतामध्ये अंदाजे सात पॉईंट सात कोटी लोकांना diabetes आहे आणि त्यातले जवळपास नव्वद टक्के लोक टाईप टू डायबिटीजने त्रस्त आहेत. अर्बन भागात लाईफस्टाईल बदलमुळे हा जास्त प्रकरणं आहेत, पण रुरल भागामध्ये भाग तपासणी होत नाही, त्यामुळे आजार खूप उशिरा लक्षात येतो. ही एक आरोग्याची आपत्ती आहे जी आपण छोट्या छोट्या बदलांनी थांबवू शकतो. Type two diabetes हा आजार नाही तर एक इशारा आहे जे आपल्याला सांगतो, तू आयुष्यशैली बदल, नाही तर मी तुझं आयुष्य बदलून टाकेल. कारण आयुष्य गोड असायला हवं, पण रक्त मात्र गोड असायला नको आहे.